सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
गोवा राज्यातील प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व सोशल क्षेत्रातील भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्क यांच्या वतीने दीनानाथ मंगेशकर कला अकादमी, पणजी, गोवा येथील कार्यक्रमात महाराष्ट्र राज्यातील खटाव तालुक्यातील वडूज येथील नामांकित दंतचिकित्सक डॉक्टर महेश माने यांना प्राईड ऑफ इंडिया 2025 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्मृतिचिन्ह व मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. वडूज, तालुका खटाव येथील सुप्रसिद्ध आणि नामांकित असलेले तसेच आरोग्य क्षेत्रासाठी वरदान ठरलेले दंतचिकित्सेतील अद्ययावत उपचार व सुविधांसाठी ग्रामीण भागातील लोकांची होणारी गैरसोय ओळखून वडूज येथील डॉक्टर महेश माने व डॉक्टर सौ प्रियांका माने यांनी वडूज येथे आर्यन डेंटल मल्टी स्पेशालिटी सेंटरची उभारणी केली. मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी मिळणाऱ्या अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं उपचार पद्धती त्यांनी येथे दंतरुग्णांना उपलब्ध करून दिल्याने अल्पावधीतच हे आर्यन डेंटल मल्टी स्पेशालिटी सेंटर रुग्णांच्या पसंतीस उतरले आहे. विशेषतः या सेंटरची प्रशस्त जागा, विनम्र सेवेबरोबरच माफक मोबदल्यात खात्रीशीर उपचार या वैशिष्ट्यामुळं आर्यन डेंटल मल्टीस्पेशालिटी सेंटर दंतचिकित्सेमधील मानबिंदू ठरले आहे. डॉक्टर महेश माने व त्यांच्या सपत्नी डॉक्टर सौ प्रियांका माने यांनी दंतचिकित्सेचे शिक्षण घेऊन वडूज येथे हे आर्यन डेंटल क्लिनिक उभं केलेलं आहे. खरं तर या नवीन अद्ययावत तंत्रज्ञान आपल्या भागातील रुग्णाला उपलब्ध व्हावे या उद्देशाने त्यांनी येथे आर्यन डेंटल मल्टीस्पेशालिटी सेंटरची उभारणी केली आहे. या सेंटरच्या माध्यमातून पूर्ण जबड्याचा एक्सरे, ज्याला OPG म्हणतात, तो इम्प्लांट, कृत्रिम दंतरोपण अशा दुर्मिळ आणि अत्याधुनिक पद्धतीने यशस्वी उपचार सुरू केले आहेत. याशिवाय वेडेवाकडे दात सरळ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, दातांच्या व हिरड्यांच्या शस्त्रक्रिया, तोंडांच्या कर्करोगांची तपासणी, लेझर थेरपी, रक्तस्राव विरहित शस्त्रक्रिया, single sitting root canal, cosmetic व स्माईल डिझायनिंग पद्धती उपलब्ध केली आहे. लॅमिनेट, विनियर, कॅडकॅच, झिरकोनिया, लावा, ब्रांझर अशा नामांकित दात देण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. याशिवाय सर्व प्रकारच्या अपघाती जबड्यांच्या शस्त्रक्रियाही आर्यन डेंटल या ठिकाणी यशस्वीपणे केल्या जातात. याशिवाय या सेंटरमध्ये लहान मुलावरील दंत उपचारासाठीही स्वतंत्र कक्ष उभारण्यात आले असून त्यासाठी बाल दंतोपचार तज्ज्ञांकडून लहान मुलावर उपचार करण्यात येतात. उपचार घेणाऱ्या लहान मुलांना भेटवस्तू देण्याची खास परंपरा या क्लिनिकने जोपासण्यात आली आहे. तसेच जन्मताच दात असणाऱ्या मुलांचे दात काढण्याची उपचारही सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच तोंडाच्या जबड्यात <clears throat> तारा न लावता अलायझर पद्धतीने वेडेवाकडे दात सरळ करणे, इम्प्लांट पद्धतीचे का काढघाल करण्याच्या लागणाऱ्या कवळीचा, कायमस्वरूपी कवळीचा पर्यायही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जबड्यावरील उपचार करण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. अशा विशेषतः दंत रुग्णांना दंत चिकित्सेशिवाय आवश्यक असणाऱ्या विविध सेवाही या ठिकाणी आर्यन डेंटल मल्टीस्पेशालिटी सेंटरच्या माध्यमातून एकाच छताखाली उपलब्ध केल्या जातात. डॉक्टर महेश माने यांनी विविध संघटना, त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्था यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यास हातभार लावल्याबद्दल हा पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आला आहे.
सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.